नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी आवश्यक असणारे कागदपत्रे कोणती आहेत ती या व्हिडिओमार्फत आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. टी ए आय टी दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए आय टी परीक्षा दोन हजार पंचवीस फॉर्मसाठी अंतिम मुदत दहा मे दोन हजार पंचवीस. आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं आहे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान card, passport size photo. Form भरताना विद्यार्थी स्वतः लागेल लाईव्ह फोटो लागणार असल्यामुळे. दहावी बोर्ड सर्टिफिकेट, बारावी board certificate, D A marksheet असेल तर, ग्रॅज्युएशन मार्कशीट असेल तर, पोस्ट ग्रॅज्युएशन मार्कशीट असेल तर, बी एड मार्कशीट असेल तर, एम एड मार्कशीट असेल तर, T E T marksheet pass असेल तर, C T E T marksheet pass असेल तर, M S C I T marksheet pass असेल तर, मोबाईल फोन इतर मार्कशीट असतील तर ते पण सोबत आणावे. जातीचा दाखला O B C, V J A, N T B, N T C, N T D, S B C, S E B C Maratha या प्रवर्गासाठी आवश्यक. डोमेसाईल दाखला सर्वांसाठी आवश्यक. ई डब्ल्यू एस दाखला मुस्लिम, ब्राह्मण आणि जैन लोकांसाठी. Non creamy layer O B C, V J A, N T B, N T C, N T D, S B C, S E B C Maratha वैधता मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतची. त्यानंतर आहे project affected person, orphan, sports person, अंशकालीन earthquake affected person, PESA regional ex serviceman, freedom fighter, person with benchmark disability, employee of election nineteen twenty four या प्रकारात मोडत असेल तर ते कागदपत्र सोबत ठेवावीत. तर ही झाली कोणती कागदपत्रे टी ए टीचा फॉर्म भरताना आवश्यक अस लागतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.